नमस्कार, शिवानीज किचनमध्ये आज आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत स्वामींच्या आवडीची शेवयांची खीर. अगदी कमी साहित्यात नैवेद्याला तुम्ही ही खीर बनवू शकता. तर बघू शकता तुम्ही खीर ही आपली कशी तयार होते. अतिशय कमी साहित्यात ही खीर बनते, अतिशय पौष्टिक व आपल्या स्वामींना आवडते. आवर्जून बनवून बघा. तर आता आपण साहित्याला बघूया. तर आपण इथे सर्वप्रथम घेतलेली आहे अर्धी वाटी साखर, आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. ह्या शेवया बघा, एक वाटी पाणी, तसेच एक वाटी आपण इथे दूध घेतलेलं आहे. दूध कोणतंही घेऊ शकता. शेवया बघू शकता आपण इथे मी घरी आम्ही घरी बनवलेल्याच ह्या शेवया. तर आता सर्वप्रथम आपण इथे पातेलं गरम करायला ठेवूया. तुम्ही कढईत वगैरे ही खीर बनवू शकता, पण मी इथे पातेल्यात बनवते. तर आता पातेल्यामध्ये तूप टाकूया. तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेलही वापरू शकता. तर आता आपण या तुपामध्ये या शेवया भाजून घेऊया. तर आता मी या तुपामध्ये सगळ्या शेवया टाकते. आवडीप्रमाणे तूपही कमी जास्त करू शकता. मला जास्त तूप आवडतं म्हणून मी जास्त वापरलेलं आहे. तर आता शेवया ह्या छान अशा खरपूस भाजून घेऊया. बघू शकता शेवया आपल्या कशा भाजलेल्या आहेत. शेवया करपतात त्यामुळे थोड्याशाच भाजाव्यात. तर आता आपण या शेवया काढूया. आता या पातेल्यामध्येच आपण पहिले एक वाटी पाणी घालूया. त्यानंतर आपण घेतलेलं दूधही घालूया ह्यामध्ये आणि छान अशी उकळी काढूया. बघू शकता छान असं एकसारखं हे मिक्स करून घ्यावं. आपल्याला पूर्ण दूध आवडत असेल तरी चालेल. इथे आपण ही साखर घालूया. आता छान असं मिक्स करूया. बघू शकता छान अशी उकळी यायला सुरुवात झाली. आता आपण हे ड्रायफ्रूट्स घालूया. तुम्हाला आवडत नसतील तर स्किप करू शकता. बघू शकता आपल्या खीर कशी बनते. आता हे बघा उकळी आल्यावर आपली खीर कशी दिसते. आता शेवया पूर्ण शिजण्यासाठी आपण थोडा वेळ ठेवूया, म्हणजे त्यातील पूर्ण असं हे ऑब्झर्व होतं. आता आपण हे शेवया घालूया. छान अशा शेवया शिजल्या की खीर अतिशय स्वादिष्ट लागते. तसेच तुम्ही इथे पूर्णही दूध वापरू शकता. बघू शकता आपली खीर छान तयार झालेली आहे. शेवया पूर्ण शिजलेल्या आहेत. आपली शेवयांची खीर तयार आहे.
रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.